दुर्लभ शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना,
असा हा जो नरदेह आहे हा नरदेह अतिशय दुर्लभ आहे. आणि मग दुर्लभ असलेल्या नरदेहामध्ये जर समजा तुम्हाला दोन किनार मिळालेला आहे, कारण या दोनही गोष्टी कदाचित जन्म घेणे हे आपल्या हातामध्ये आहे, पण मृत्यूला टाळणे हे आपल्या हातामध्ये नाही. ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी अठराव्या अध्यायामध्ये जेव्हा जन्म आणि मृत्यूच्या संदर्भात भरकटलेल्या अर्जुनाला, ज्याच्या मनाची द्विधा अवस्था झालेली होती, युद्ध करू की नको अशा संभ्रम अवस्थेमध्ये अर्जुन होता आणि स्वतःला म्हणत होता की अरे मी या सगळ्या लोकांना मारणार आहे. त्यावेळेस त्या भगवंताने अर्जुनाला सांगितलं की तू जागवणारा म्हणजे यांना जगवणारा पण नाही आणि यांना मारणारा पण नाही, कारण जन्म आणि मृत्यू हे अटळ आहे आणि हे अटळ असणाऱ्या दोन गोष्टी या प्रत्येकाच्या वाट्याला आलेल्या आहेत. माऊली सांगतात, देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. की जर जन्म आणि मृत्यू हे जर तुम्ही न मागता या ठिकाणी मिळालेले आहे, कोणत्या कुळात, कोणत्या गावात, कोणत्या घरात, श्रीमंताच्या, गरिबाच्या, भिकाऱ्याच्या, कुणाच्या घरात जन्माला यावं हे आपल्या हातात नाही. कधी मरावं, कसं मरावं, कुठं मरावं हेही आपल्या हातात नाही. आणि मग तुम्ही या सगळ्या गोष्टीचा गर्व कशासाठी करताय? मी या ठिकाणापासून बाजूला गेलेलो होतो की तो जो हेनरी होता ना, हेनरी, त्या हेनरीने सगळ्यात पहिल्यांदा त्या रायगडावरचं जे पुस्तकांचं संग्रहालय होतं, ग्रंथालय होतं ना, ते अगोदर जाळून टाकलं. कारण का, या समाजाला जर इतिहास कळाला नाही तर हा समाज पेटून उठणार नाही. म्हणजे मला या सगळ्यांना गुलाम करता येईल आणि गुलामीचं राज्य या ठिकाणी प्रस्थापित करता येईल. बघता काय झालंय तसंच. राजाराम महाराजांच्या नंतर या ठिकाणी पेशवेशाही आली, संपूर्ण सत्ता या ठिकाणी खिळखिळी झाली आणि खिळखिळी झाली जरा सत्यावरती दीडशे पावणे दोनशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं. अरे हे राज्य येत असताना जर आपण आपला इतिहास विसरलो नसतो ना तर असं झालं नसतं. तेराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जेव्हा सगळा आपला बहुजन समाज कर्मकांडामध्ये गुंतलेला होता, चातुर्वर्ण्य व्यवस्था होती, वेळेचं मला बंधन आहे, वेळ खूप कमी आहे आणि मला याच्यातनं थोडं जास्त भागाकडे जायचं आहे, कारण मी ज्या भागामध्ये आज पहिल्यांदा आलेलो आहे ना तो भाग म्हणजे माझा खऱ्या अर्थानं ज्ञानभूमी आहे. आणि या ज्ञानभूमीमध्ये मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस मी असं ठरवलेलं होतं की जर तेराव्या शतकामध्ये माझा समाज कर्मकांडामध्ये अडकलेला होता, अंधश्रद्धेमध्ये अडकलेला होता. अंधश्रद्धेमध्ये म्हणजे किती अडकलेला होता? वर्षाला तीनशे पासष्ट दिवस असतात. तीनशे पासष्ट दिवसामध्ये दररोज जरी प्रत्येकानं एक एक कर्मकांड केला ना तरी सुद्धा त्या समाजाला आपला इतिहास कळणार नाही, तो समाज जागा होणार नाही, तो निद्रित अवस्थेमध्ये राहील, उठून बंड करणार नाही. म्हणजे मला माझी पोळी भाजून घेता येईल असं ज्यावेळेस तेराव्या शतकाच्या अर्ध्यापर्यंत होतं त्यावेळेस त्या तेराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये म्हणजेच बाराशे पंच्याहत्तरला संत ज्ञानेश्वरांचा जन्म होतो. आणि संत ज्ञानेश्वरांचा जन्म झाल्यानंतर बाराशे एकोणनव्वदला हा जो ग्रंथ आहे समोर ठेवलेला ज्ञानेश्वरी, की ज्याच्यामुळे जिला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा प्रत्येकाने आपल्या डोक्यात घेऊन ती नाचलं पाहिजे. नाचलं पाहिजे म्हणजे जगलं पाहिजे. आपण म्हणाल मला ज्ञानेश्वरी वाचता येत नाही, नका वाचू देऊ, ज्ञानेश्वरी समोर उघडून ठेवा, तिच्या ओवीवरून बोट फिरवा, तिथून तिचं तत्व तुम्हाला शिकवल्याशिवाय राहणार नाही. इतकी त्या ज्ञानेश्वरीची ताकद आहे.
ज्ञान होय मूढा, ज्ञान होय मूढा,
ज्ञान होय मुढा अतिमूर्ख त्या दगडा, की ही ज्ञानेश्वरी इतकी ताकद आहे हिच्यामध्ये की एखादा दगड जरी असेल ना तरी त्या दगडाला सुद्धा ती त्या ठिकाणी ज्ञान मिळवून देईल, पावित्र्य मिळवून देईल, इतकी या ज्ञानेश्वरीची ताकद आहे. आणि मग हा ज्ञानेश्वरी म्हणजे दुसरा तिसरा काही नसून तर ज्या भगवंताने भरकटलेल्या अर्जुनाला, जसं आज तुम्ही आम्ही या संसार सागरामध्ये भरकटलेलो आहे, मिळालेलं आयुष्य पहिलं शंभरचं होतं, आता तेही राहिलं नाही, साठ वर्ष सत्तर वर्षाचं आयुष्य राहिलेलं आहे. उणे पुरे याच्यामधलं निम्म आयुष्य या ठिकाणी झोपेमध्येच जर गेलेलं असेल तर उरलेल्या आयुष्यामध्ये काय करावं हे कळत असताना जितकं आपण भरकटतो ना त्या भरकटलेल्या मनाला स्थिर करण्यासाठी सांगितलेली जी कुरुक्षेत्रावरची गीता होती त्या गीतेचं तुम्हा आम्हासाठी खुलं करून देणारं ज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. काय सांगितलं ज्ञानेश्वरीने? ज्ञानेश्वरीने सगळ्यात पहिल्यांदा एक सांगितलं, तुम्हा आम्हाला जे सगळे समोर बसलेले आहे ना, जर आपण आपल्या कुटुंबाकडून, घरच्यांकडून, मुलाकडून, नातवाकडून जर एखादी अपेक्षा करत असेल ना, तर ते नातू, ते मूल, ती बाई, ती सून, ती लेक कुणाचं अनुकरण करतात? तर पहिल्यांदा अगोदर आपण घरामध्ये जी ज्येष्ठ मंडळी आहे, घरातच नाही गावामधली जी ज्येष्ठ मंडळी आहे, गावातलीच नाही देशामधली जी ज्येष्ठ मंडळी आहे, जे वारकरी संप्रदायाचे स्वतःला पाईक म्हणून.